आप देख रहे हैं times twenty four news.
दिडसी ग्रामवासियांचा अलौकिक उपक्रम. दिडसी गावातील नवयुवकांनी दिडसी ते गोसाई देव पादणच्या रस्त्यासाठी स्वतः पैसे गोळा करून केला रस्ता साफ. स्थानिक प्रशासन झोपेत, प्रशासनाचे दिडसी या गावाकडे दुर्लक्ष. दिडशी गाव पादण रस्ता ते गोसाई दे देवस्थान गावाकऱ्यांच्या सहकार्यातून स्वखर्चातून केला रस्ता साफ. वृत्त प्रकाशित टाइम्स चोवीस लाईव्ह. आज दिडसी ते गोसाई देव हा रस्ता खूप खराब व जायला सुद्धा अपुरी जागा असल्यामुळे गाववासियांना जाण्या येण्यासाठी खूप त्रास होत होता. कित्येकदा ग्रामवासियांनी प्रशासनाला सांगून सुद्धा या रस्त्याकडे त्यांनी पहिले सुद्धा नाही. शेवटी गावातील नवयुवक समोर येऊन स्वतः खर्चाने रस्ता साफ करण्यात आला. त्यामधील काही नवयुवकाची नावे: सुनील साडवे, संतोष सपाट, निलेश सपाट, पुरुषोत्तम कौरासे, बंडू ताजने, मधुकर कौरासे, शंकर कौरासे, शंकर गाडफाडे, कैलास पडगिलवार, बंडू भोयर आणि इतर दिडसी ग्रामवासीच्या माध्यमातून रस्ता साफ करण्यात आला.